चला पटापटा पटा, चला या बघा आता हे ना ही hmm. पहिली त्या गाड्याला काढून घ्यायला लावतो सगळी काय ती उगा अशी ठेवून उपयोग नाही वाळली नाही त्याला कुत्रा खात नाही आता काय तुला तर रानात पाठवून उपयोग नाही तुम्ही झालाय तलाठी मग पण रानातलं मला काही येतच नाही ना आता नाव hmm. ना। <laughs> ना आलं तरी चाल त्याला काय सरकारी नोकरी तुम्ही hmm. तुमची सेवा करायला आता आम्हालाच <laughs> ते ते पण कधी सांगितलंच नाही अजून पुढच्या आठवड्यात होईल जवळ एखादा तालुका भेटला पाहिजे तुम्हाला भेटलं तर परत मग येण्या जाण्याचा प्रॉब्लेम होईल कसं आहे घरच्या घरी असं म्हणजे तुला अप डाऊन करता नाही तर जवळ तर नाही भेटणार बहुतेक बघू आता सुरुवातीला भेटन तिथं चिटकून राहतो मी नंतर आपण बघू वशील आणि कुठे जमला आपल्या जवळपास घेऊ ट्रान्सफर करून नाही तर आम्ही तिकडे राहिला येऊ मग काय तर हा शी तर काय वाटेन देऊन टाकायचे आपल्या आता तेच करू जॉईनिंग झाल्यानंतर आता काय नाही आता फक्त ये ना तुम्ही जॉईनिंग व्हा आणि सटकून करा आयला एवढी वर्ष आपण मेहनत घेतली त्याचं फळ आलं आता पण मग काय तर काय तर केलं पुरीनं हा नाव काढलं पुरीने मग चला घरी आता काम ओळखायच्यात बरीच ये ना वाज वर यायला लागते मग काय तर मग मामा या बाची बुवा <laughs> पेड खायला आले काय हा म्हणलं या घेऊन आता पोरगी झाली बाबा आनंद आम्हाला हाय की आम्हाला पण कळालं ती म्हणणं चालू अरे इतका अभ्यास केलाय पोरीनी इतकी मेहनत केली काय सांगायचं तुला एम पेशिका फॅप्याशी का असते तसलं दिलंय दोन तीन या हाय की माहिती की आणि मग सोपं आहे का एवढं शिक्षण तो काय झाले रे मी हाय की जस काय तुम्हाला माहितीच नाही करत नाही चालायचं चला आमची पोरगी आम्हाला अभिमानी आता आहे ना मस्त जॉईनिंग बिनिंग झालं तिचं एखादा कलेक्टर नाही तर तहसीलदार बघून लग्न लावून तुम्ही लग्नाच काय आता तुम्ही दिल माग शब्द पण मग म्हणलं बघा आता झालं तिचं सुरळीत चांगलं चाललाय तुझ्या ओळखीच काय असेल ना चांगलं स्थळ एखाद्या तहसीलदार सांगा बरं का हा आणि मग ती सांगाय आलोय ना मग मी पण तुम्ही शब्द दिलता पूर्गी दिन म्हणून कधी दिला होता कधी दिला होता आता दिलेला शब्द पण विसरायला लागले का अरे ते लहानपणी खेळा खेळता तर काय लहान आम्ही पाळण्यात नव्हतं दिला मला आठवतो मी चांगलं मोठं झालं दिलाय ना तुला आठवत बस काही आठवत आहे आता आता देऊ म्हणून तर शिक्षणाला मी पैसा घातला आ, ते आता मदत सगळ्यांनी केली बर का तू बी ते थोडाफार वाट, वाटा उचलला नाही नाही लय पण परत करू ना थोड्या दिवसांनी काय करू परत पैसे तुमचे परत मग मदत पैशामुळे मी नाही नोकरी ना लागलो त्याच काय मग ते तुमचं राहिलं तुम्हाला काय म्हणलं मी नोकरी लागू नका म्हणून तुम मामी तुम्हाला काय माहिती याच्यातलं मामा तू असं करू नको बर का मग कसं करू आता दिलेला शब्द पाळीत का नाही तू मग म्हणजे तुला हिच्याशी लग्न करायचे अरे जरा अर्षद तोंड बघत जा जरा या खादी दलिंदर दिसतोय तू जोड तरी आहे का तुमचा आधी नव्हतं कळत का नाही आधी लहानपणी दिसाय चांगला होता तू कस कुत्र्याची पिल्ले बी लहानपणी चांगली दिसतात पण मोठं झाले वाचतोय का त्याला काय हा उघड डांगा याची डांगा येतो तू तू कुठं त्या कुठं कुठे मग हि तर आधी कळ पाहिजे होत आधीच सांगायचं होतं मी पैसे दिलं अर पण मला काय माहितीये आता पोरगी एवढी शिकर आमची मग पूर्वी विश्वास नाही का आता तसं तू पण लोक लय नको बोल मामा तिचं पण प्रेम आहे माझ्यावर काय होतं आता थोडी होत हो हा नाही आता तुला मोठ्या माणसाच गोड लागत लहानपणी काय कळत नसेल लेकरांना काय करत ती चड्डीत नव्हती लहानपणी राहू दे नका लय नका बोलू तुम्ही कळलं का नाही काय नका लय बोलू काय ताई नाही काय लय दिवसाच नाही ती पण माझ्या सोबत लग्न करायचंच नाही ना कशाला डोकं लावतोय हा आता तुला मोठ्याली गोड लागते म्हणलं तुला आता कशाला गरीबाच्या नाही लागशील तू बरं एक मिनिट तुझी इच्छा आहे लग्न करायची तुला पसंद आहे का येऊ नाही तुला पसंत आहे का नाही बाबा मला म्हणजे तू पसंतच नाही आम्हाला ते कसं काय तुझ्या बरोबर लग्नाला पाहिजे होत ना शब्द द्यायच्या आधी माझ्या आईला पण शब्द दिलेला आहे अरे उगा तिला आता गोड वाटावं म्हणून म्हणलं मी बाबा माझा स्वानी आहे बाबडे आहे करून टाकीन लग्न म्हणलेलं काय आता ते काय एवढं धरायचं असते का हा नसतं धरायचं उद्याच आईला पाठवतो मग आता या बघ पाठवून दे नाही तर तू काळजी करू नको तुझ्यासाठी चांगली पोरगी बघतो मी एखादी नका बघू राहू द्या दिसतय उद्या त्या पोरीला पण म्हणतात नव्हतं शब्द दिला लग्न झाल्यावर तुझा विश्वास नाही आमच्या काय करायचं विश्वास तुम्ही पण बरं चालतंय पुढच्या वेळ आले जेवण करून जा बर का राहू द्या त्यांनी किती जायला येते आता एवढे पैसे देतोय तरी पोरग हुंडारून चालले मग काय तर चांगलं माजले गरज नाही त्याला पैशाची गरज नाही लग्न करायचं एवढं पुरीच लग्न करायचं नाही नाही पोरगी त्याला मागायला थोडी फार बुद्धी पाहिजे ना, ना त्याला मा मा... हात मागाय चाललाय तो तो दिसाय जर शेटवान का ही दिसाय आहे एवढी चांगली जोर तरी जमतोय का त्यांचं कळलं पाहिजे दिला होता अरे मला काय माहिती असलं डांगाची डांगाळ होईल ते मोठं झाले हो त्याच्या मापाच्या पॅन्टी सुद्धा भेटायला पण करत नाही काही निस्त फिरतो असली आता लेला मुंगाला लागायला येतात हाकलून द्यायचं बरं चला आता घरी चला